तर नमस्कार मित्रांनो, मी सनी तुसे. आज 4 जून माझा जन्मदिवस आणि ह्या निमित्ताने आज आपण आलेलो आहे पुन्हा एकदा सह्याद्री देवराई गोपाळकृष्ण मोहाडी नाशिक येथे. आणि आज माझ्या जन्मदिनानिमित्त इथे वृक्षारोपण करण्याचं आम्ही ठरवलं आणि माझे सहकारी मित्र सुशांत कणशूर आणि मी या ठिकाणी आलेलो आहे. तर बघूया आज आपल्याला किती जास्तीत जास्त इथे झाडं लावता येतील ते आपण लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. <clears throat> वृक्षारोपणाचे कार्यक्रम हे बरेचसे लोक करत असतात आणि त्यातले काही सक्सेसही होतात, पण काही ठिकाणी फक्त फोटो सेशनचं काम होतं आणि त्याच्यानंतर ते वृक्ष किंवा ते झाड जगलं की नाही ते बघायलाही कोणी त्या ठिकाणी जात नसतं. पण ह्या ठिकाणी इतकं उत्तमरित्या काम चालतं. आपण एकदा इथे वृक्षारोपण करून गेल्यानंतर त्या प्रत्येक झाडाची ही काळजी इथे घेतल्या जाते. जसं तुम्ही आजूबाजू बघू शकत असाल की किती छान या ठिकाणी सगळे वृक्ष जगलेले आहे आणि साधारण 1 ते 1.5 वर्षापूर्वी आम्ही याच ठिकाणी वृक्षारोपण केलं होतं आणि मला सांगायला नक्कीच आनंद वाटेल की त्यापैकी हार्डली एखादं झाड हे जगलं नसेल, बाकी सगळे झाडं या ठिकाणी मोठे झालेले आहे आणि हे पाहून एक मनाला खूप आनंद होतोय. आणि पुन्हा आज आपण या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहोत. चला तर मित्रांनो, जसं आपण इथे बघू शकतोय, ज्यावेळेस आपण एखाद्या स्पेशल दिवशी इथे वृक्षारोपणासाठी येतो तर इथे हे जे वेगवेगळ्या प्रकारचे रोपं इथे उपलब्ध असतात. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे येऊन इथे आपल्याला गाईडलाईन करायला माणसे पण असतात आणि त्यांच्या हिशोबाने आपण ते झाडं आपण इथून घेऊन ते जे लोकेशन सांगतील तिथे आपण याचं वृक्षारोपण करू शकतो. चला तर मग आपण जाऊया आता वृक्षारोपणासाठी.
मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं, आपण वृक्षारोपणाचं काम आज माझ्या जन्मदिनानिमित्त इथं केलेलं आहे आणि यापुढेही आम्ही सह्याद्री देवराईत कायम येत राहणार आहोत. काही आमचे NGO असतील किंवा मित्र परिवार, कोणाचे वाढदिवस असतील, काही स्पेशल दिवस असेल तर आम्ही नक्की इथे काम आमचं चालू ठेवणार आहोत. <clears throat> मित्रांनो, प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो, पण आपण हा कधी विचार केला का? आपण म्हणतो की माझ्या मुलांचं भविष्य हे एक सेफ राहायला पाहिजे, पण हा निसर्ग जर कोपला तर ह्या पृथ्वीचा विध्वंस व्हायला एक सेकंदसुद्धा लागणार नाही, एवढी ताकद या निसर्गात आहे. आणि आज कुठेतरी मानव प्रजातीकडून या निसर्गाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. वृक्षतोड झाली किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्याचा जो परिणाम आहे तो काय होतो आहे, तापमानात होणारी वाढ, त्याच्यानंतर अवकाळी पाऊस, ह्या ज्या गोष्टी घडतायत ह्या कुठेतरी निसर्गाचा समतोल बिघडण्यामुळं घडतायत. आणि हेच जर चालू राहिलं तर येत्या काही वर्षांमध्ये इतकी भयानक परिस्थिती होणार आहे की आपण त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आपण जर एक महिन्यातून एखादा दिवस जरी आपण वृक्षारोपणासाठी दिला आणि ते झाडं व्यवस्थित जगवले तर येणारा काळ हा नक्कीच कुठेतरी चांगला असेल. नाही तर आपण जे निसर्गाचा ऱ्हास होतो याचे परिणाम आपण भोगतोच आहे. त्याच्यामुळे अशी अपेक्षा व्यक्त करतो की तुम्ही कुठेतरी एक छोटासा निसर्गासाठी हातभार लावाल आणि वृक्षारोपणासाठी जर तुम्ही इथे आजूबाजूच्या परिसरात राहत असाल तर मोहाडी, सह्याद्री देवराई, गोपाळकृष्ण मोहाडी या ठिकाणी येऊन तुम्ही नक्कीच वृक्षारोपण करू शकता. धन्यवाद.